अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार जवळ आला सुद्धा आहे. आपण मागच्या काही गुरुवारी सेवा केलेली आहे, या गुरुवारी सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा तुम्ही त्याच करू शकता, पण तुम्हाला आज असा एक मंत्र सांगणार आहे, तुम्ही बाकी तुमच्याच्यानी सेवा नाही जमल्या तर काही हरकत नाही, पण मात्र हा मंत्र तुम्ही आवर्जून म्हणायचा आहे. या अनु मंत्राने अनुभव तुम्हाला येणार म्हणजे येणारच. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सुद्धा या मंत्र म्हटला आहे, आता मी जो तुम्हाला मंत्र सांगणार आहे तुम्ही एकवीस वेळा म्हणू शकता, अकरा वेळा म्हणू शकता, एकावन्न वेळा म्हणू शकता, एकशे आठ वेळा सुद्धा म्हणू शकता. मात्र तुम्ही जर हा रोज जर जीवनामध्ये जर घेतला आणि रोज कंटिन्यू तुम्ही अकरा वेळा जरी हा मंत्र म्हटला, म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार आहे किंवा मग गुरुवार आहे, उपवास आहे तेव्हा नाही, पण रोज जरी हा मंत्र म्हटला तर तुम्हाला वर्षभर पैशाची कमी भासणार नाही. हा माझा अनुभव आहे घेतलेला आहे, कारण भरपूर ताईंनी हा अनुभव घेतलेला आहे. या सेवेमुळे, या मंत्रामुळे खूप खूप आपल्या घरामध्ये फरक जाणवतो. तुम्ही एक वेळा आवर्जून ही सेवा करून बघा. तुम्हाला सर्वांना विनंती करते, तुम्ही सेवा करून बघा, नंतर माझ्याशी नक्की नक्की अनुभव शेअर करसाल. तर चला मंत्र कुठला आहे तेच सांगते. सर्वात अगोदर तुम्हाला जर मागच्या गुरुवारी जी अकरा लवंगाची आपण सेवा करत असतो ती जर जमली नसेल तर या गुरुवारी ती सेवा तुम्हाला करायची आहे. आणि या गुरुवारी त्याचबरोबर तुम्हाला तुम्हाला कुंकवाचं मा म्हणजे त्याचबरोबर तुम्हाला माता लक्ष्मीला कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. आता कुंकवाचा अभिषेक कसा करायचा तर बघा, वाटी वाटीमध्ये पाणी घ्यायचं, कुंकू टाकायचं, हलवायचं आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा. ते झाल्यानंतर तुम्ही पूजा करायची. पूजा तुमची पूजा अर्चना झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर जो आपण मंत्र सांगणार आहे तो संध्याकाळी तुम्हाला म्हणायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, श्री सूक्ताचं पठण आवर्जून करायचं आहे, तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, विष्णू नामावली करा, विष्णू सहस्त्रनाम करा. कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूची सेवा होती तिथं माता लक्ष्मी नक्कीच येत असतात. आपण आपल्यावरून जरी बघितलं तर बघा, आप जर आपण बाहेर गेलो कुठं म्हणजे माहेरी वगैरे गेलो, आपल्या पतीचा जर तिथं सन्मान झाला, त्यांना मान मिळाला, प्रत्येक गोष्ट त्यांना विचारून जर केली, त्यांचा जास्त मान केला तर आपल्याला खूप आनंद होतो. आणि तशीच गोष्ट माता लक्ष्मी तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करा, माता लक्ष्मी तुमच्या घरात नक्की नक्कीच वास करणार आहे. आणि माता लक्ष्मीला काय आवडतं तर तुमच्या घरामध्ये शांतता हवी, सुख हवं. तर माता लक्ष्मीला काय आवडतं, तुम्ही गोमती चक्र अर्पण करा, लवंगा अर्पण करा, कमळगठ्ठ्याचे मान कमळगठ्ठ्याचे मणी असेल ते अर्पण करा. किंवा मग संध्याकाळी तर प्रत्येकाच्या दरवाजामध्ये दिवा तर असतोच, पण गुरुवारी आवर्जून तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे, दरवाजामध्ये एक दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीला ह्या गोष्टी खूप खूप आवडत असतात. तर चला तर मग तुम्हाला एक मंत्र सांगते. तो मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा तुम्हाला वाटेल त्या त्या पद्धतीत तुम्हाला म्हणायचा आहे. तर बघा, मंत्र काही असा आहे, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्धलक्ष्मी नमः. मंत्र परत ऐका एक वेळा, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्धलक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ज्यांच्याकडे माता लक्ष्मीचं मूर्ती नसेल त्यांनी फोटोवर कुंकुमार्चन करायचं आहे. चरणापासून तसं वरतीपर्यंत न्यायचं आहे, तेव्हा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. किंवा मग नवार्णव मंत्र म्हणायचा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हटला तरीसुद्धा चालेल. किंवा फोटो जरी नसेल तर श्रीयंत्र असेल, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा श्रीसुक्त म्हणून. किंवा मग एक सुपारी ठेवायची आहे, सुपारीवर श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे. ह्या सेवा तुम्ही आवर्जून करा तुम्हाला, कारण की मार्गशीर्ष महिना म्हटल्यावर आपल्या स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा असतो. आपण प्रत्येकजणच गुरुवारची सेवा करत असतो, उपवास धरत असतो. आणि काही ताईंची जर तब्येत व्यवस्थित नसेल, कारण की उपवास करणं गरजेचं आहे, तर त्याचबरोबर आपल्या तब्येतीची काळजीसुद्धा घेणं गरजेचं आहे. तुम्ही अगोदर तब्येतीची काळजी घ्या, कारण तुम्ही चांगल्या तर तुमचं पूर्ण घर चांगलं. जर तुम्ही आजारी पडल्या तर घरामध्ये सर्व विस्कळल्यावाने होतं, कारण घरामध्ये सर्व कार्य म्हणजे स्वयंपाकापासून तर घरात कोणाचं काय काम आहे, कुठं ठेवलं आहे, कुठली वस्तू आहे, सर्व हे तुम्हाला बघावे लागते. म्हणून अगोदर तब्येतीची काळजी करा. उपवास केला नाही तरी चालेल, मात्र सेवा आवर्जून करायची आहे. कारण माता लक्ष्मी म्हणत नाही की तुम्ही उपवास करा, पण एवढं आहे सेवा करा, माता लक्ष्मीला विनंती करा. आणि ही जी सेवा आपण करतो ती पूर्ण विश्वासाने करा, कारण आपण सेवा करतो, महालक्ष्मीची पोथी वाचतो, त्यामध्ये एक शब्द दिलेला आहे, म्हणजे एक वाक्य आहे, उतणार नाही मातन मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. आमच्या पुस्तकामध्ये तर हेच वाक्य आहे. तर यामध्येच आपण शेवटपर्यंत हे उपवास करत असतो. जर उपवास नाही केला तर चालेल, पण माता लक्ष्मीला आवर्जून विनंती करा आणि सेवा मात्र आवर्जून करा. आणि कोण कोणाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनुभव येणार किंवा वर्षभर पैसा राहणार, त्यांनी आपल्या आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. आजची एवढीच माहिती होती जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.